नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल Mazi sheti वर व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल बघितलं, टायटल वाचलं, हो मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांचा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल की येत्या तीस दिवसात काय देशांतर्गत बाजारामध्ये आता वाढणार या ठिकाणी सोयाबीनचा बाजार भाव. सध्याच्या कंडिशनचा हा सर्वात महत्त्वाचा सवाल की येत्या तीस दिवसात काय देशांतर्गत बाजारामध्ये आता शंभर टक्के वाढणार या ठिकाणी सोयाबीनचा भाव. हा सवाल तुमच्या मनातला, हा सवाल माझ्या मनातला. आणि आज भारत वर्षातील सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारायला लागलाय की येत्या तीस दिवसात काय देशांतर्गत बाजारामध्ये आता वाढणार या ठिकाणी सोयाबीनचा बाजार भाव. जर या प्रश्नाचा आपल्याला जाणून घ्यायचा असेल या ठिकाणी अचूक उत्तर, तर कृपया आपण सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर व्हिडिओला लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी व्हिडिओला शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना सतत मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांचा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल की येत्या तीस दिवसात काय देशांतर्गत बाजारामध्ये आता वाढणार सोयाबीनचा भाव. हा जो सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल आहे, तर या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचा अचूक उत्तर जाणून घ्यायचा असेल तर सध्या देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीनची भाव पातळी कशी आहे हे बघावं लागेल. देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारात मागणी पुरवठ्याची स्थिती कशी आहे बघावं लागेल. या सर्वांचा पुढील तीस दिवसात सोयाबीनच्या भावावरती कसा परिणाम होणार हे बघावं लागेल आणि त्यानंतर आपल्या प्रश्नाचं उत्तर मिळेल की येत्या तीस दिवसात काय देशांतर्गत बाजारात वाढणार सोयाबीनचा भाव. तर चला मग या प्रश्नाचं घेऊया सविस्तर उत्तर.
तर बघा मित्रांनो, जर आंतरराष्ट्रीय बाजाराचा विचार केला तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सध्या सोयाबीनची जी भाव पातळी आहे ती साडेनऊ डॉलर प्रतिबुशेलच्या आसपास आहे. आता इथून पुढचा विचार केला तर डिसेंबरचा शेवटचा आठवडा, जानेवारी महिन्याचा पहिला आठवडा ख्रिसमसच्या सुट्ट्यांमुळे पंधरा दिवस बाजार बंद असतात. याच्यामुळे आंतरराष्ट्रीय बाजारात सीबॉटवरती कसल्याही प्रकारची हालचाल कमीत कमी सात आठ जानेवारीपर्यंत होऊ शकत नाही. त्यानंतर आपण विचार केला की बाबा चला खूप दिवसानंतर मार्केट उघडले म्हणजे काय लगेच सोयाबीनच्या भावात तेजी येईल असं पण नाहीये. या तेजीसाठी आपल्याला वाट बघावी लागेल आणि एक महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवावी लागेल की सोयाबीनच्या भावातील जी तेजी आहे ती आपल्याला पुढील तीस दिवसात आंतरराष्ट्रीय बाजारात दिसणार नाही, कारण मार्केट उघडलं तर लगेचच खरेदी होत नसते. मग याचा अर्थ की आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीनच्या भावात पुढील तीस दिवसात कसल्याही प्रकारचा बदल होण्याची शक्यता नाही, म्हणजे ना तेजी ना मंदी. आणि मग याच्यामुळे देशातील सोयाबीनचा भाव कसा राहणार ते बघा. बघा सध्याच्या कंडिशनला देशातील सोयाबीनची भाव पातळी एकोणचाळीसशे ते बेचाळीसशे रुपयाच्या दरम्यान आहे. ओके, तर याचा जर आपण या ठिकाणी विचार केला तर सध्याच्या कंडिशनला पुढील तीस दिवसामध्ये देशात सुद्धा आंतरराष्ट्रीय बाजारावर तेजी शक्यता नाही. आणि तुम्हाला एक महत्त्वाची गोष्ट सांगतो की सोयाबीनची आवक पुढील तीस दिवसात कमी होण्याची सुद्धा शक्यता नाही. यामुळे मागणी पुरवठ्यात पुढच्या तीस दिवसात कसल्याही प्रकारचा बदल होईल याची सुद्धा शाश्वती दिसत नाही. याच्यामुळं पुढील तीस दिवसात सोयाबीनच्या भावात वाढ होईल का या प्रश्नाचं उत्तर आहे पुढील तीस दिवसात सोयाबीनच्या भावात कसल्याही प्रकारची तेजी अथवा मंदी म्हणजे चढ आणि उतार दिसतील, पण तुम्हाला फक्त तेजी दिसेल याची शक्यता अजिबात नाही. म्हणजे पुढील तीस दिवसात सोयाबीनचा बाजारभाव एकोणचाळीसशे ते बेचाळीसशे दरम्यान राहील आणि त्यानंतर सुद्धा शे दोनशेची तेजी सोडली तर त्यापेक्षा जास्त तेजी पुढील दोन महिने आपल्याला दिसणार नाही. मग अशा परिस्थितीमध्ये सोयाबीन विक्रीचा विचार आपल्या मनात असेल तर आपल्याला पैशाची आर्थिक गरज मोठ्या प्रमाणात असेल तर तुम्हाला सध्या सोयाबीन विक्री करणं हे जास्त फायद्याचं ठरू शकते, कारण भविष्य या सोयाबीनच्या असणाऱ्या पिकाला बाजारभाव बाबतीत अजिबात दिसत नाही. त्यामुळे विचार करून निर्णय घ्या, कारण प्रत्येकाची आर्थिक परिस्थिती ही भिन्न भिन्न असते. भविष्यात देशातील बाजारात सोयाबीनचा भाव हा कसा राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडते यूट्यूब चॅनल Mazi sheti. Video आपणास आवडला असेल लाईक करा, कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल माझी शेतीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवांचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून पुन्हा एकदा खूप खूप आभार.